हॅलो एव्हरीवन, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आत्ता वाजलेलं आहेत 12, 12:30 झालेत आणि आम्हाला सगळ्यांना तिघांना पण ना कडकडून भूक लागली आणि दिदीच्या घरातून व्हिडिओ स्टार्ट केलाय. इथे Yudi आमचा खेळतोय, दोघंजण दोघांचं खूप चालतंय ह्या, म्हणून ह्या दोघांना एका साईडला सोडलंय. आणि दिदीने मी स्वयंपाक बनवला, कारण झालं की आम्ही घरातली साफसफाई काढली, म्हटलं दीदीला जेवण बनव म्हणून. दीदी पण Yudiला घेऊन काय तिला जमलं नाही, फक्त भात लावला, येऊन पटपटपट सगळं जेवण आवरलं. आता कडाक्याची भूक लागली, एकदा कधी पोटात घालू असं झालंय. पहिला जेवून घेते आणि काय सिम्पल असं बनवलंय दाखवते तुम्हाला. आणि इकडे दीदी बाई आहे आमची, आम्ही दोघींनी मिळून बनवलेलं आहे. इथे आमची युडुली खेळते आणि आता खूप छान छान बोलायला लागले, त्याला समजायला लागले आता सगळं. ये म्हणतोय, जा म्हणतोय, काय तर घेऊन ये म्हटलं की घेऊन येतो. खूप हुशार झालाय आमचा युडू. बाय बाय करा. हा, सगळ्यांना बाय बाय. हाताची घडी, हाताची घडी कशी घालायची? हाताची घडी,
हाताची घडी कशी बांधतो? कशी बांधतो?
कशी बांधायची बरं?
देव बाप्पा कसं करायचं? देव बाप्पा, देव बाप्पा कसं करायचं?
शामी, स्वामी. हा, लय हुशार झालाय आमचा आता युडला. आणि हळूहळू आता चालाय सुद्धा लागलाय धरून धरून हळूहळू.
थोडे दिवसात हेअरस्टाईल
बघा बघा, सुरू झालं.
कट करणार आहे.
<laughs> आता इकडे दीदीने मी स्वयंपाक बनवला, काय काय बनवलं तुम्हाला दाखवते. आणि ही माझी सिस्टर सगळ्यांना माहितीच आहे.
डाळीची आमटी बनवली.
इथे दिडग्याच्या डाळीची, देडगेच म्हणतात ना आमच्याकडे, त्याची डाळीची आमटी आणि सोयाबीन हिची फेवरेट आहे आणि मम्मी खूप छान बनवते म्हणून तशा प्रकारचे बनवले.
सोयाबीन.
इकडे Yudiचं खाणं सुरू आहे. अशा प्रकारे याचं आमचं जेवण आहे. दीदीच्या इकडे ना खूप भारी आहे आणि बॅक साईडला सुद्धा असं स्पेस आहे ना, तर इकडून वारं वगैरे आहे, तो ऊस वगैरे आहे, चिंचेची झाडं वगैरे आहेत ना, खूप भारी वाटते इथे पण. आणि हवा सुरू आहे आज सुद्धा. आणि जिजू गेलेत त्यांच्या ऑफिसला आणि ह्यांची नाईट असल्यामुळे हे आहेत. उद्यापासून नाईट आहे आणि त्यामुळे मला उद्यापासून आठवडाभर दीदीकडेच राहावं लागणार, म्हणजे झोपायला तिकडे आणि सकाळी उठल्या उठल्या इकडे, म्हणजे दिवसभर इकडेच राहायचं. आणि इथून पुढचे ब्लॉग इथेच तुम्हाला बघायला भेटतील. आणि आजचा स्टार्ट सुद्धा इथंच केलेला आहे. आणि थोड्या वेळानंतर आम्ही जरासं बाहेर जाऊन येऊ, ते पण तुम्हाला दाखवते. आणि चला आता आम्ही जेवून घेऊन ते. आमचं आता जेवण वगैरे झालं आणि त्या Yudiला घेऊन घरी चाललोय. आणि नवीन कॉलनी सगळीकडे घरं बांधण्याचं सुरू आहे काम. अजून कॉलनी रेडी होते, खूप छान होईल सगळ्यांची घरं झाली की. आणि Yudi बाबाला आम्ही घेऊन आता आमच्या घरी चाललोय त्याला खेळवण्यासाठी. आमच्याकडे तो खूप छान खेळतो, त्याला सगळीकडे पकडायचं धरायचं आहे, त्यामुळे तो तिथं खेळत असतो. आणि आता आम्ही थोडंसं आराम करू, नंतर बाहेर जाणार आहोत. Bye bye.
आमच्या युडीला हे सोडून गेले की ह्याचा आवाज बघा कसा असतो. अय, आणि ह्याला आज आम्ही वरती अशी छानशी केस बांधले, तरी त्याला टिकली लावलेत, खरोखरची मुलगीच वाटायला लागले. आता मी चालले ऑप्टिकलमध्ये, कारण माझ्याकडून माझा स्पेक्स पाय दिला होता, त्यामुळे ना हे ग्लास दिसत असेल तुम्हाला, ही स्क्रॅच पडले आणि बरेच दिवस झाले तसेच दिवस ढकलत चालले. म्हटलं आज जाऊन येऊया आणि करून येऊया ते. आणि सोबत Yudi पण आहे. Yudi काकांना बघून लय फेवरेट आहे Yudi. काका काका त्याचे फेवरेट आहेत, त्यामुळे त्याला सुद्धा घेऊन चाललोय. दीदी त्याला रेडी करते. म्हटलं ठीक आहे चल बाबा. त्याला कपडे घालीपर्यंत सुद्धा धीर नाहीये, तो रडतोय नुसता फक्त. आणि त्याला आज इथे छोटीशी असं हे केस बांधलेत, आवाज येत असेल, त्याला वाटतं की आम्ही त्याला सोडूनच चाललोय. आणि काका लय फेवरेट आहेत त्याचे, एकदम फेवरेट, कुणाकडे जात नाही अजिबात, स्वतःच्या मम्मीकडे जात नाही तो, तर काकाकडे गेला तर. मग आता त्याला घेऊनच आम्ही चाललोय. आणि जवळच ब्लाऊज टेलरकडे आहे, टेलर माझी जी आहे त्यांच्याकडे ब्लाऊज पण आहे, तो पण घेऊन यायचा आहे, ह्याचं पण काम करायचं आहे. तर आता चला तिकडे जाऊया. ते आमचे साहेब रेडी झाले. हे बघा, आम्ही छोटीशी अशी केस बांधले, त्याची टिकली सुद्धा लावले, मुलगी बनवले त्याला आज. आणि चला आता काकाकडे चला. फेवरेट काका तुमचे कुठे आहेत? तुमचे फेवरेट काका कुठे आहेत? काय बघतोय? होय. येणार तू आमच्यासोबत?
हो.
येणार आमच्यासोबत?
फिरायला.
चला आम्ही जातो. हा बाय, आम्ही चाललो, बाय. नखरे बघा किती, मला पण. येणार तू आमच्यासोबत येणार? बरं बरं बरं, ये ये ये. ह्याला आता पर्यायच नाही घेऊन जाण्याशिवाय आम्हाला.
Yudi.
आमच्या युडीची मस्ती सुरू आहे, त्याला मज्जा वाटायला लागली. आता गाडीवर आहे तो. कसे करतोय? कसं करायचं? ॲक्च्युली मी माझा स्पेक्स दिला नाही, कारण ते म्हटलं की उद्या सकाळी भेटेल आणि मला स्पेक्सशिवाय काय जमणार नाहीच, म्हणून म्हटलं की उद्या येतो आणि उद्या देऊन मग 12 वाजेपर्यंत भेटेल म्हटलं त्यांनी. मग उद्या परत टाकायला जायचं आहे मला, म्हणजे लेन्ससाठी. मग आता टेलरकडे गेलेली माझ्या, तिथनं मी ब्लाऊज कलेक्ट केला आहे, तुम्हाला दाखवते मी डिझाईन कशी केलेली आहे ते. आणि आता जाऊया घरी आणि मग तुम्हाला दाखवते ब्लाऊज डिझाईन.
सगळ्यांना माहिती आहे, पूर्ण भारतामध्ये जगभरामध्ये झालेला असेल की 22 तारखेला आपल्या अयोध्या नगरीमध्ये आपले श्रीराम विराजमान होणार आहेत, रामलाल येणार आहेत आमच्या अयोध्यामध्ये. तर त्याचंच उद्घाटन सुद्धा आहे मंदिराचं. तर प्रत्येक पूर्ण भारतामध्ये प्रत्येक घराघरामध्ये श्रीराम मंदिराच्या अक्षता दिल्या जातात आणि तेच आम्हाला सुद्धा सौभाग्य लागलेलं आहे आणि आम्हाला सुद्धा त्या अक्षता पोचल्या आहेत. आणि जवळपास 2-3 दिवस झाले पण मी व्हिडिओ करत नव्हते आणि आज स्टार्ट केलेला आहे व्हिडिओ. बरेच दिवस झाले गॅप सुद्धा पडला. तर तुम्हाला सांगावं म्हटलं की आम्हाला सुद्धा अक्षता भेटलेल्या आहेत श्रीराम मंदिराच्या. आणि ह्या मी देवघरातच ठेवलेल्या होत्या, एका पुडीतून दिलेल्या होत्या राम मंदिराच्या अक्षता. त्या मी दररोज आता देवाऱ्यात ठेवलेल्या आहेत आणि दररोज त्याची पूजा करते. आणि त्यांच्या ह्याच्यातून सगळं दिलेलं आहे. हे काय म्हणजे कधी होणार आहे, कसं पूजा करा, कीर्तन करावे वगैरे, दिवे लावा घरामध्ये आणि दिवाळीसारखी साजरी करा म्हणून दिलेलं आहे. मला माझ्या ह्याच्यानुसार मला जसं ऐकण्यात आले त्याच्याप्रमाणे 550 वर्षानंतर श्रीराम विराजमान होणार आहेत त्यांच्या गादीवरती. आणि मला तर खूप खुशी होते आणि मला पण असं वाटतं की सगळ्यांनी दिवाळी साजरी करावी 22 तारखेला. आणि जसं आपण दिवाळीमध्ये राम आलेले म्हणून दिवाळी साजरी करतो, तसंच ह्या वेळेला सुद्धा 22 तारखेला सगळ्यांनी दिवाळी साजरी करावी असं मला वाटतं. आणि मी पण दिवाळी साजरी करणार आहे त्या दिवशी, तुम्ही पण साजरी करा. आणि बस मला एवढंच बोलायचं होतं. मी खूप खुश आहे कारण मला हे सौभाग्य लागलं की मला अक्षता भेटल्या श्रीराम मंदिराच्या. आणि मी खरं सांगू कुठल्या शब्दात बोलू असं मला कळत नाही की मला खूप खुशी वाटली त्या दिवशी. ज्या दिवशी घरी आले, मी एकटीच होती घरी, हे सुद्धा नव्हते. तर म्हटलं काय आहे, तर मला समजलं नाही की अचानक, आणि मला माहित पण नव्हते की अक्षता सगळीवर दिल्या जात आहेत श्रीराम मंदिराच्या. तर मग ते म्हटलं की राम मंदिराची अक्षता आहे तर तुम्ही ह्या देवाऱ्यामध्ये ठेवा आणि 22 तारखेला तुम्ही अक्षताचं हे करून पूजा करून तुम्ही अक्षता वाहिल्या तरी चालतील. आणि आमच्या देवाऱ्यामध्ये सुद्धा श्रीरामांची मूर्ती आहे, फोटो आहे आणि आम्ही सुद्धा त्या दिवशी पूजा करून धूमधडाक्यामध्ये साजरी करू आणि तुम्हालाही ब्लॉगमध्ये दिसेलच. आणि आता सगळं आवरलेलं आहे माझं जेवण वगैरे आणि म्हटलं की तुम्हाला सांगावं, मला असं मनात राहवलं नाही की तुम्हाला सांगावं असं वाटलं म्हणून मी सांगते. आणि सगळीकडे दिले जातात आमच्या म्हणजे माझ्या माहेरी तरी खूप जल्लोषात त्याची मिरवणूक सुरू आहे. आज मिरवणूक सुरू आहे घरी माझ्या माहेरी आणि सगळीकडेच करतायत. आणि असंच आपल्या मराठी धर्मामध्ये आपल्या सगळ्या देवदेवतांचं आशीर्वाद आणि त्यांची पूजा करावी एवढंच वाटतं. आणि व्लॉग हा छोटासा झालेला आहे तरी सगळ्यांनी आवर्जून पहा. आणि नवीन चॅनलवरती असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.